निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
पण ही इलेक्शन तुमच्या आमच्यावरती लादली गेली. या माणसाने मिटवायचं सोंग काढलं, बैठका लावल्या. बैठकीमध्ये सांगितलं, मला वाटतं आम्ही धैर्यशील साहेब, अजित पाटील असतील, रवीश पाटील असतील, दत्तात्रय असतील, सर असतील, त्यांनी बैठकीत मुद्दा मांडला. कारखान्याच्या चेअरमननी सांगितलं की प्रत्येक गटाला एक एक दिलं जाईल. आम्ही म्हणलो गट तरी आम्हाला कळू द्या. त्यांनी ह्यांच्याच गटामध्ये 4-4 गट केलं आणि 15 गट सांगितले. आम्ही म्हणलो 13 सीटा 15 कशा, ते बघू म्हणले ऍडजस्ट करायचं. तर काँग्रेसच्या एका नेत्याने सांगितलं नाही, आमची कारखान्यात सत्ता आहे, आम्हाला सीटा पाहिजेत 9 म्हणलेत आणि उरलेल्या 5 मध्ये तुम्ही सगळे विरोधक. आणि त्यानंतर चरापले साहेबांनी सांगितलं सत्ताधाऱ्यांना 7 सीटा आणि विरोधकांना 6 सीटा, चेअरमन सत्ताधाऱ्यांचा आणि विरोधकांनी मग वाय चेअरमन केला तर ठीक आहे म्हणलो आम्ही विचार करून सांगतो. आम्ही विचार केला. त्या दिवशी संध्याकाळी 5ला बसायचं होतं, 5ला बैठक नाही झाली, कारण आम्ही आघाडीमध्ये आमचे बरेच घटक पक्ष असल्यामुळे सगळ्यांच्या नेत्यांच्या बरोबर चर्चा करायला वेळ गेला. आम्ही दुसऱ्या दिवशी दुपारी सांगितलं की तुमचा आम्हाला प्रस्ताव मान्य आहे, त्या पाठीमागली आमची भूमिका ही होती की केंद्रात आणि राज्यात आमचं भारतीय जनता पक्ष शिवसेनेचं सरकार आहे. धैर्यशील साहेब मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून ते आज उच्च आणि तंत्र वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत आणि तुम्ही कारखान्यात आहे. आपण काही सभासदांच्या वरती टनावरती पैसे बसवू. आज त्या 50-50 वर्षापूर्वीच्या इमारती आहेत, त्याचा जर आज ऑडिट केलं तर त्या वापरण्यायोग्य आहेत आणि भविष्यात संस्थेचं डेव्हलप करत असताना कुठंतरी निधीची सुद्धा कमतरता भासेल. आणि तो सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या एका विचारानं गेलो तर या शिक्षण संस्थेचं भलं होईल की एकच प्रामाणिक भावना होती म्हणून आम्ही मान्यता दिली. ह्या पट्ट्यांनी दुसऱ्या दिवशी दुपारी मला वाटते आधी जालिंदर सरांनी फोन केला दुपारी 2 वाजता, सांगितलं आमची मीटिंग घेतो मी सांगतो. काकांनी 4 वाजता फोन केला, चेअरमननी सांगितलं आता ते काय घडायचं नाही, आमचं जमत नाही, त्यामुळं तुम्ही तुमचं तुम्हाला पॅनेल करा आणि आमचं आम्हाला पॅनेल. त्यानंतर एक दिवस पुढे होता आणि आज तेच सांगतात माणसं की म्हणतात हिनी वेळ गेल्यावर ते सांगितलं. अहो जवळजवळ 1.5 दिवस होता, एका तासात सुद्धा आघाडी होऊ शकते, एका तासात बिघाडी होऊ शकते. आणि ह्या माणसाने फक्त त्या शिक्षण संस्थेचा बाजार मांडायचा, त्या शिक्षण संस्थेमध्ये राजकीय अड्डा बनवायचा. आज त्यांच्या जाहीर सभेमध्ये सांगतात, प्रचाराच्या दौऱ्यामध्ये सांगतात, काय सांगतात तर आम्ही कारखाना शिक्षण संस्था सभासदांच्या मालकीची करणार आहे. कोणी अडवलं तो 30 वर्ष? त्या पॅनेलमध्ये असणारी सगळी माणसं, सगळे नेतेगण एका एकानं 12-12 13-13 वर्ष, 8-8 7-7 वर्ष ती संस्था कोर्ट कचेरीच्या नावाखाली वापरली. मी वापरली एवढ्यासाठीच म्हणतो, कारण तुमचा राजकीय आणि आर्थिक फायद्यासाठी त्या संस्थेची इलेक्शन होऊ दिली नाही, ती सभासदांच्या मालकीची होऊ दिली नाही.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
आ. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.